Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सोमवारी कोणता उपाय करावा, शिवलिंगावर पाण्याने अभिषेक घातलेले पाणी पिल्याने काय होते, अभिषेकाचे पाणी प्यायचे की नाही, पाणी हे पिंडीवरती कशा पद्धतीने अर्पण करावे, अभिषेकाचं महत्त्व काय आहे, या संदर्भात सर्व काही माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. हिंदू धर्मामध्ये सर्व देवी देवतांमध्ये भगवान शिव शंकरांना सर्वात उच्च कोटीचे स्थान देण्यात आलेले आहे. शिवशंकरांच्या महिमांचे वर्णन हे वेदपुराणांमध्ये देण्यात आलेले आहे. वेद पुराणांमध्ये असे सांगण्यात आलेले आहे की प्रत्येक सोमवारी जी व्यक्ती भगवान शंकरांच्या पिंडीवरती मनभावे पाण्याने अभिषेक घालते त्यांची कोणतीही इच्छा आहे ती लगेचच पूर्ण होते. शिवपिंडीवरती पाणी अर्पण करण्याचे महत्त्व काय आहे ते आता आपण पाहूया. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्कीच लिहा. शिवपिंडीवरती पाणी अर्पण करण्यापाठीमागचा अर्थ काय आहे? आपल्या हिंदू वेदपुराणांमध्ये सांगण्यात आलेले आहे, जेव्हा समुद्र मंथन झालेले होते तेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर पडत होत्या. त्यातून 14 रत्ने बाहेर पडली, त्याचसोबत अमृतही बाहेर पडले. पण त्याचबरोबर अतिशय घातक सृष्टीचा विनाश करणारे हलाल नावाचे विषही यातून बाहेर पडून सर्व सृष्टीमध्ये पसरू लागले. त्यामध्ये सृष्टीचा विनाश टाळण्यासाठी शिवशंकरांनी ते विष आपल्या कंठामध्ये प्राशन केले. हे विष प्राशन केल्याने शिवशंकरांचे संपूर्ण शरीर त्याचबरोबर त्यांचे मस्तक ही अतिशय प्रमाणात उष्ण होऊ लागले. त्यावेळी सर्व देवी देवतांनी शिवशंकरांना अनेक प्रकारच्या जडीबुटी तयार करून त्यांना स्नान हे घातले. त्यामुळे भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती पाण्याने व दुधाने अभिषेक घालण्याची प्रथा आहे ती तेव्हापासून सुरू झालेली आहे. सततच्या अभिषेकाने शिवशंकर शांत राहतात व जी व्यक्ती भगवान शिवशंकरांना अभिषेक घालते त्याच्यावरती भगवान शिवशंकर प्रसन्न होतात व त्याची जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे ते लगेच पूर्ण करतात. शिवलिंग पिंडीवरती अर्पण केलेले पाणी प्यायचे की नाही असा हा प्रश्न सर्वांना सततच पडत असतो. त्याचबरोबर शिवलिंगावरती पाणी अर्पण करण्यासाठी ते आपण कशाने अर्पण करावे ही माहिती बऱ्याच जणांना माहीत नसते. बरेच जण मंदिरामध्ये जाताना बॉटलमध्ये पाणी घेऊन जातात आणि ते बॉटलमध्ये नेलेलं जे पाणी आहे त्याच बॉटलने पाणी आहे ते पिंडीवरती अर्पण करतात, तसाच तो पिंडीला अभिषेक करतात. पण ती जी पद्धत आहे ती चुकीची आहे, कारण ती बॉटल आहे ती प्लॅस्टिकची असते आणि प्लॅस्टिकच्या भांड्याने किंवा स्टीलच्या तांब्याने पिंडीवरती अभिषेक घालणं हे चुकीचं आहे. याने भगवान शिवशंकर आहेत ते क्रोधित होतात. म्हणून अशा प्रकारे आपण पिंडीवरती अभिषेक घालण्यासाठी प्लास्टिकचं किंवा स्टीलचं जे भांडं आहे ते आपण वापरू नये. तर पिंडीवरती अभिषेक घालण्यासाठी आपण तांबे, चांदी आणि कांस्य यापासून जे तयार झालेले जे तांब्या असतो त्याने आपण पिंडीवरती अभिषेक घालावा. अभिषेक घालताना पिंडीला आपण नेहमी खाली बसून उत्तरेला तोंड करूनच अभिषेक हा घालायचा असतो. याने शिवशंकर आहेत ते अतिशय प्रसन्न होतात आणि अशा पद्धतीने अभिषेक घालणं हे शुभ मानले जाते. कारण उत्तर दिशेला शिवशंकरांचे डावे अंग असते, त्यामध्ये श्री पार्वती माता निवास करत असतात. याने माता पार्वती व शिवशंकर या दोघांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. शिवलिंगावरती पाणी अर्पण केल्याने काय होते? तर शिवलिंगावर पाणी अर्पण केल्याने ती व्यक्ती शरीराने आणि मनाने पापमुक्त होते. एखाद्या महिलेने पुत्रप्राप्तीसाठी शिवलिंगावरती जर प्रत्येक सोमवारी पाणी जर अर्पण जर केले तर तिला लगेच पुत्रप्राप्ती आहे ती होते. लग्न होण्यासाठी मुलं किंवा मुली यांनी प्रत्येक सोमवारी जर भगवान शिवशंकरांची पूजा करून त्यावरती जर पाणी अर्पण जर केले तर त्यांचे लग्न आहे ते लगेच होते. शिवलिंगावर पाणी अर्पण केल्याने शीतलता आहे ती प्राप्त होते. जर शिवलिंगावरती चांदीच्या तांब्याने पाणी अर्पण केले तर महादेव हे खूपच अतिशय प्रमाणामध्ये प्रसन्न होतात. आता आपण पाहूया शिवलिंगावरती अर्पण केलेले पाणी पिल्याने काय होते. आपल्या जीवनामध्ये खरंच खूप अडचणी असतील, खूप कठीण प्रसंग असतील, खूप समस्या असतील, खूपच प्रमाणात आपले जीवन आहे ते त्रासग्रस्त झालेले आहे. अशा जर प्रकारच्या खरंच खूपच जर समस्या असतील तर शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी हे साधे पाणी राहत नाही, ते अमृतच तयार झालेले असते. म्हणून हे पाणी आहे ते पिणं खूप शुभ मानलं जातं किंवा पिणे हे योग्य असतं. सर्व पिंडीच्या आजूबाजूला समस्त देवी देवता अदृश्य स्वरूपात वास्तव्य करत असतात. आपण पिंडीवरती जे पाणी अर्पण करतो ते पाणी आहे ते प्राशन करण्यासाठी ते अदृश्य स्वरूपात शिवलिंगाच्या आजूबाजूला उपस्थित असतात. आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर सतत आजारी असेल, घरामध्ये जर वाईट शक्ती जर असेल, घरामध्ये अशांतता निर्माण असेल किंवा घरामध्ये सतत वाद होत असतील, पैशासंदर्भाच्या काही अडचणी, काही प्रॉब्लेम जर आपल्या घरामध्ये निर्माण होत असतील, नजरदोष जर आपल्याला जर लागलेला असेल तर यासाठी आपण काय उपाय करावा? तर यासाठी आपण कमीत कमी 5 सोमवारी आहे तो हा उपाय आपल्याला करायचा आहे. शिवपिंडीवरती प्रत्येक सोमवारी आपण जाऊन पाणी अर्पण करायचं आहे आणि जे आपण पाणी अर्पण पिंडीवरती करतो तेच पाणी आपण आपल्या घरी घेऊन यायचं आहे. या पाण्यालाच शिवहरिधारा असेही म्हटले जाते. ते पाणी आपण आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये जी कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला आपण ते जे पाणी आणलेलं आहे त्याचे 3 चमचे आहे ते पाणी प्यायला द्यायचं आहे. असं आपल्याला प्रत्येक सोमवारी हा उपाय आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला जे उरलेलं जे पाणी आहे ते आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. याने आपल्या घरामधील वातावरण आहे ते सकारात्मकता निर्माण होईल, नकारात्मकता आहे ती सर्व काही निघून जाईल आणि घरातील वातावरण चांगले होईल, घरामध्ये शांतता निर्माण होईल, घरामध्ये प्रसन्नताही निर्माण होईल आणि आपले सर्व प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच दूर होतील, सर्व अडचणी नक्कीच दूर होतील, आपले जीवन सुखकारक आणि आनंदी होईल. त्याचबरोबर आपण दुसरा अजून एक कोणता उपाय करायचा आहे तो उपाय म्हणजे आपल्याला नोकरी संदर्भात काही अडचणी असतील, त्याचबरोबर आपण इंटरव्ह्यूला जाताना, नवीन कामाला सुरुवात करताना, नवीन कामाची बोलणी जर एखादी करायची असतील, आपल्या व्यवसायामध्ये जर काही अडचणी, काही जर प्रॉब्लेम जर असतील, त्याचबरोबर कार्यामध्ये जर आपल्या कोणत्याही कार्यामध्ये जर सतत बाधा येत असतील तर यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे की आपण सोमवारी मंदिरामध्ये जाऊन पाणी घेऊन यायचं आहे पिंडीवरती अर्पण केलेलं आणि ते पाणी आहे ते आपण आपल्या देवघरामध्ये झाकून ठेवायचं आहे एका छोट्याशा भांड्यामध्ये आणि नंतर ते पाणी आपण ज्या कामासाठी बाहेर जाणार आहोत, इंटरव्ह्यू असेल किंवा तुमच्या एखाद्या शुभकार्याची सुरुवात करण्यासाठी, त्यावेळेस आपण ते पाणी आहे ते थोडंफार त्यातील 2-3 घोट आहेत ते आपण पिऊन पाणी जायचं आहे. याने आपलं काम आहे ते नक्कीच पूर्ण होईल, आपल्या कामात यश प्राप्ती नक्कीच होईल, यात शंका नाही. जीवनामध्ये यश व कीर्तीही आपण प्राप्त करू, कारण भगवान शिवशंकरांचा साक्षात आशीर्वादही आपल्याला मिळालेला आहे. पुराणामध्ये असे सांगण्यात आलेले आहे, ज्या व्यक्तीला साक्षात भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे त्या त्या व्यक्तीला काळही काही करू शकत नाही असे वर्णन करण्यात आलेले आहे. त्यामुळे आपण हे जे पाणी आहे भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण केलेले ते साक्षात अमृतच आहे. याने आपल्या घरातील सर्व दोष आहेत तेही निघून जातील किंवा आपल्यामधीलही जे काही दोष असतील तेही सर्व काही निघून जातील. हे एवढं पवित्र असं जल आहे, म्हणून ते आपण नक्कीच प्राशन करावं आणि आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी व घरामध्ये ते नक्कीच शिंपडावे. हा उपाय आपण नक्कीच करून पाहावा, कारण हा खूपच शुभ आणि खूप प्रभावशाली असा उपाय आहे. श्री स्वामी समर्थ.